तेलगाव भीमा येथे अनैतिक संबंधाच्या संशयातून डोक्यात दगड घालून पतीकडून पत्नीचा खून दक्षिण सोलापूर तालुक्यातील तेलगाव भीमा येथे अनैतिक संबंधाच्या संशयातून पतीने पत्नीचा झोपेतच डोक्यात दगड घालून खून केला त्यानंतर रात्रीच भीमा तिच्या मृतदेहाला जाळून टाकले ही मन सुन्न करणारी घटना सोमवार दिनांक चोवीस जून रोजी पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास घडली या प्रकरणी मंदूर पोलीस ठाण्यात पतीसह त्याच्या भावाविरोधात खून व पुरावा नष्ट करण्याचा गुन्हा दाखल झाला आहे भाग्यश्री बसवराज कोळी वय सत्तावीस असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे या प्रकरणी पती बसवराज कोळी विरुद्ध खुनाचा तर त्याचा भाऊ गजानन कोळी व शिवानंद कोळी सर्वजण राहणार तेलगाव तालुका दक्षिण सोलापूर विरुद्ध मृतदेह जाळून पुरावा नष्ट करण्यास मदत केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे याबाबत मंद्र पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की बसवराज कोळी यांच्या इंडी तालुक्यातील लोणी येथील मामा गोविंद शिरप्पा कोळी यांची मुलगी भाग्यश्री हिच्याशी दोन हजार चौदा मध्ये लग्न झाले त्यांना आदित्य व अमृता ही दोन मुले झाली तेलगावच्या कोळी यांनी काही वर्षांपूर्वी येथे शेती घेतली होती सर्व कुटुंब या शेतात होते तेलगाव येथे ते बसवराज कोळी हा मोटरसायकल दुरुस्तीचे काम करून शेतात परत जायचा तेव्हा पत्नी सतत फोनवरती कोणाला तरी बोलत असल्याचे संशयाला येऊ लागला तेव्हा पाळत ठेवून बसवराजने याचा छडा लावला हिंबर्गी येथील एका तरुणाशी पत्नी भाग्यश्रीचे अनैतिक संबंध होते गेल्या दोन वर्षांपासून हा प्रकार सुरू होता लोणी येथे जाऊन बसवराजने भाग्यश्रीच्या आई वडील व भावाला हा प्रकार सांगितला मात्र तिच्या शनिवारी भावाने दाब दिल्यानंतर तिने लपून ठेवलेला मोबाईल काढून दिला त्यानंतर भांडण वगैरे करू नका असे सांगून भाऊ चंद्रकांत कोळी लोणीला गेला काल रविवारी तेवीस जून रोजी बसवराज व भाग्यश्री पती पत्नी दोघे लोणीला मोबाईल आणण्यासाठी गेले तिथेच जेवण करून दोघेही रात्री तेलगावला आले पत्र्याचे शेड असलेला घात झोपल्यानंतर बसवराजने पत्नी भागीश्रीच्या डोक्यात दगड घालून तिला ठार केले पत्नी भागीश्रीच्या डोक्यात दगड घालून तिला ठार केल्यानंतर बसवराज शांत बसून राहिला त्याचा भाऊ शिवानंद कोळी यांनी मेव्हना चंद्रकांत कोळी याला फोन करून बसूने तुझी बहीण भागीश्रीचा फोन केल्याचे सांगितले तेव्हा रात्रीचे दोन वाजले होते चंद्रकांत यांनी आम्ही आल्याशिवाय अंत्यविधी करू नका असे सांगितले मात्र बसवराज व त्याचे दोन्ही भाऊ त्यांनी नदीकाठी रात्रीच लाकडे टाकली अंतरुणासह मृतदेह उचलून नदीकाठी घेऊन गेले तेथे ते, ते लाकडावर ठेवून पेटवून दिले दिवस उगवताना नदीकाठी गेलेल्या ग्रामस्थांनी मृतदेह जळताना पाहिला त्यानंतर गावात चर्चा सुरू झाली लोणीहून आलेल्या नातेवाईकांनी घरी व मृतदेह जळालेले ठिकाण पाहिल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला या खुनाचा प्रकार समजताच बंदरू पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत होले यांनी आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी भेट दिली आरोपी पती बसवराज कोळी याला ताब्यात घेतले पोलीस ठाण्यात आणून चौकशी केल्यानंतर त्याने खुनाची कबुली दिली दरम्यान खुनी व मृतदेह जाळण्यास मदत करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यासाठी मयत भाग्यश्रीच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात गर्दी केली होती या प्रकरणी चंद्रकांत गोविंद कोळी यांनी फिर्याद दिली आहे अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले हे करीत आहेत ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सब्सक्राइब करा